आज आपण करणार आहे आंब्याचा शिरा. त्यासाठी लागणारे साहित्य: एक आंब्याचा रस काढून घेतलाय, विलायची पावडर, तूप, एक कप पाणी आणि एक कप दूध मिक्स करून ठेवलंय, रवा एक वाटी, एक वाटी साखर आणि आंब्याचे तुकडे. आता आपण कोरडाच रवा भाजून घेऊया. जास्त लाल पण नाही करायचं आणि जास्त कच्चा पण नाही ठेवायचा आहे. फास्ट गॅसवर भाजून घ्यायचा आहे दोन तीन मिनिटं. तूप टाकून घेऊया. रवा आता मंद आचेवर हलका होत चाललाय. दूध पाणी घालूया. ते तुमच्या अंदाजाने टाका. आता चांगला मऊसूत झालाय रवा. आता आपण एक वाटी आंब्याचा रस टाकून घेऊया.
बोल.
आता आपण साखर टाकूया गोडी आंब्याच्या गोडीप्रमाणे. आंब्याचे तुकडे टाकते.
आता दोन तीन मिनिटं हलवून घेऊया. आता आपण याच्यात मध्ये थोडीशी विलायची पावडर टाकून घेऊ घेत आहोत. आता आपला मऊ लुसलुशीत आंब्याचा शिरा तयार झाला आहे. आता आपण मूठ पाडून घेऊया. आता आपला मऊ लुसलुशीत शिरा तयार झाला आहे. त्याच्यावर मी आता आंब्याचे तुकडे टाकीत आहे. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.